सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. उद्या वैकुंठ चतुर्दशी. उद्या वैकुंठ चतुर्दशीच्या दिवशी बऱ्याच घरांमध्ये उपवास सेवा करत असतात. तर उद्या उपवास का केला जातो किंवा वैकुंठ चतुर्दशी म्हणजे काय? वैकुंठ चतुर्दशी म्हणजे भगवान श्री हरिविष्णू आणि श्री शंकरांची ह्या दिवशी गळा भेट झालेली. आपल्याला माहिती आहे चातुर्मासात भगवान श्री हरिविष्णू हे निद्रावस्थेत असतात आणि चार महिन्यांसाठी आपले श्री शंकर म्हणजे महादेव आपले चार महिने आपलं कार्य करत असतात आणि ह्या दिवशी वैकुंठ चतुर्दशीच्या दिवशी पुन्हा ते कारभार आपल्या श्रीहरी विष्णूंच्या हातात देऊन आपले पुन्हा आपल्या कार्यासाठी निघून जातात. तर अशा दिवशी ह्या दिवशी त्यांची गळा भेट झालेली असते. ह्या दिवशी एक महत्त्वाची सेवासुद्धा पूर्ण दिवससुद्धा करता येते किंवा रात्री बारा वाजता एक जी महत्त्वाची सेवा आहे ती केली जाते. बघा, ही जर तुम्ही सेवा केली नाही तर ही सेवा पुन्हा अख्ख्या वर्षातनं कधीच येत नाही, ह्याच दिवशी येते चातुर्मास संपताना. तर ही सेवा आपल्याला आवर्जून करायची आहे. रात्री बारा वाजताची सेवा आहे. जो कोणी ही सेवा करेल त्यांच्या आयुष्यातला जो अंधकार असेल तो अंधकार नक्कीच दूर कर होईल. आता भगवान श्री हरी विष्णू आणि श्री शंकर ह्यांची दोघांची गळाभेट आणून देणं ही आपण करू शकत नाही किंवा आपण करणारे कोण, परंतु त्यांची सेवा आपण नक्कीच करू शकतो. काय करायचं आहे, आपल्या देव्हाऱ्यात भगवान श्री हरी विष्णूंची मूर्ती किंवा फोटो असेल किंवा बाळकृष्णाचा असेल किंवा आपल्या स्वामी समर्थांचा असेल किंवा भगवान रामांचा असेल, प्रभू श्री रामांचा असेल तरीही चालेल, त्यांच्यावरही तुम्ही सेवा करू शकता आणि शिवलिंगावरही सेवा करायची आहे. आता ही सेवा करत असताना आपल्याला तुळशीपत्र आणि बिल्वपत्र लागणार आहे, त्यामुळे हे तुम्ही एक दिवस आधीच आणा किंवा संध्याकाळ पडायच्या आधीच तुम्ही घेऊन या. तुळशीपत्र त्या दिवशी जर का तुम्ही स्त्रिया असाल तर त्या दिवशी तुम्ही तोडू नका, इतर कोणाला तरी तोड तोडायला सांगा, कारण तुळशीची आपण पूजा करत असतो, सौभाग्य मागत असतो, त्यामुळे तुळशी कधीही तोडू नका. तुळशी विवाहसुद्धा चालू झालेला आहे. तर आपल्याला ह्या दोन वस्तू लागणार आहेत. आता आपल्याला रात्री बारा वाजता ह्या सेवा ही सेवा करायची आहे, जी अत्यंत महत्त्वाची आहे. ही सेवा नक्कीच करून बघा. रात्री बारा वाजेपर्यंत जागा. त्या दिवशी आपल्या ओटीवर, घरात, आजूबाजूला, अंगणात जिथे पण कुठे तुम्हाला दिवे लावायला हवे वाटत असतील त्या दिवशी अगदी झगमगाट करा. तर आपल्या देव्हाऱ्यात सुद्धा आपल्याला दिवे लावायचे आहेत. तर दिवा लावून घ्यायचा आहे छानपैकी आणि त्यानंतर आपल्याला भगवान श्री हरी विष्णूंना, बघा सेवा व्यवस्थित ऐकून घ्या, भगवान श्री हरी विष्णूंना आपल्याला बिल्वपत्र अर्पण करायचं आहे, जे अख्ख्या वर्षात आपण कधीही भगवान श्री हरी विष्णूंना बिल्वपत्र अर्पण करत नाही आहोत, परंतु ही गळाभेट आहे त्यामुळे व्यवस्थित ऐका, गळाभेट आहे त्यामुळे आपण हे करतो, वर्षातून एकदाच करू शकतो. गळाभेट आहे म्हणून आपल्याला त्या दिवशी त्यांच्या प्रिय वस्तू द्यायच्या आहेत. तर एकमेकांना द्यायचे आहेत. म्हणजे कोणाला? भगवान श्री हरी विष्णूंना आपल्याला बिल्वपत्र द्यायचं आहे आणि भगवान श्री शंकरांना आपल्याला तुळशीपत्र द्यायचं आहे. बघा, तुळशीपत्र कधीही आपण भगवान श्री शंकरांच्या कुठल्याही कुटुंबाच्या सदस्याला म्हणजे कुठ माता पार्वतीला, गणपती बाप्पाला किंवा कुणालाच आपण चढवत नसतो, परंतु ह्या दिवशी आपल्याला अर्पण करायचे आहे. तर ह्या दिवशी दोघांनाही आपल्याला तुळस आणि बिल्वपत्र एकमेकांना अर्पण करायचं आहे. त्याचबरोबर भगवान श्री शंकरांना आपण ज्या वेळेला तुळस अर्पण करू त्यावेळेला विष्णू सहस्रनाम म्हणजे एक हजार नाव आहेत ती आपल्याला म्हणायची आहेत. आणि ज्या वेळेला आपण भगवान श्री हरी विष्णूंना बिल्वपत्र देऊ त्यावेळेला आपल्याला एकशे आठ श्री शंकरांची नावं घ्यायची आहेत. नसेलच जमत तर तुम्ही यूट्यूबला हे दोन्ही नावं दोन्ही तुम्ही काम करू शकता, परंतु यूट्यूबकडे नक्कीच लक्ष ठेवा, नावांकडे लक्ष ठेवा, इतरत्र लक्ष देऊ नका. आता तुम्हाला हे सगळं म्हणजे व्यवस्थितपणे करायचं आहे. सेवा पुन्हा पुन्हा व्यवस्थित ऐकून घ्या. श्रीहरी विष्णूंची सेवा तुम्हाला श्री शंकरांचं नाव घेत करायची आहे आणि श्री शंकरांची सेवा करत असताना श्री श्रीहरी विष्णूंचं नाव घेत सेवा करायची आहे. आता ही रात्री बाराची सेवा आहे, त्यामुळे तुमची सेवा झाल्याच्या नंतर तुम्ही बिल्वपत्रसुद्धा लगेच तिथून घ्यायचं आहे आणि तुळशीपत्रसुद्धा तिथून लगेच घ्यायचं आहे, कारण इतरत्र कुठल्याही दिवशी आपण तुळशीपत्र आणि बिल्वपत्र हे दोघांना दोन्ही देवांना अर्पण करत नसतो. त्यामुळे तुमची सेवा झाल्याच्या नंतर हे तुम्ही लगेच बाजूला ठेवू शकता आणि दुसऱ्या दिवशी हे तुम्ही आपल्या निर्माल्यात टाकू शकता. तर अशा प्रकारची ही सेवा करायची आहे भगवान श्रीहरी विष्णूंची. तुम्ही ओम नमो भगवते वासुदेवाय किंवा कुठलीही तुम्ही सेवा ह्या दिवशी रात्री तुम्हाला कितीही वेळ वाटेल त्यावेळेला तुम्ही करू शकता भगवान श्रीहरी विष्णूंची आणि भगवान श्री शंकरांची. बघा, अत्यंत महत्त्वाचा दिवस आहे. ह्या दिवशी गळाभेट झालेली आहे आपल्याला माहिती आहे, त्यामुळे वैकुंठ चतुर्दशी म्हणून साजरी केली जाते. ह्या दिवशी उपवाससुद्धा केला जातो. ह्या दिवशी दिवाळीसारखे दिवे लावा, झगमगाट करा. ही सेवा तुम्ही मंदिरात पण जाऊन करू शकता, जसं तुम्हाला जमत असेल तसं. रात्री जर मंदिर उघडे असेल तर तुम्ही रात्री तिकडे सेवा चालत असेल रात्रीसुद्धा करू शकता किंवा घरातसुद्धा करू शकता. तर आजचा छोटासा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कळवा. ज्यांना कोणाला हवा असेल त्यांना नक्कीच व्हॉट्सअपवर शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, नवीन विषयासोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.